नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मोतीलाल चौधरी, जळगाव, महाराष्ट्र. माझे हे चार एकर क्षेत्र आहे. चार एकर क्षेत्रात एक केळीची लागवड केलेली आहे. तरी मी हे फक्त एक अशासाठीच दाखवतो, एक माझ्या शेतात मी एक वेगळा प्रयोग केलेला आहे. कदाचित कुठल्या शेतकरीने केलेला नसेल बहुतेक, आणि केलेला पण असू शकतो. बघा, मी दाखवतो नंतर काय प्रयोग आहे हे नंतर मी दाखवतो. बघा, हे चारही बाजूनी केळी एका ठिकाणी उभे राहून मी आपण बघू शकतो. बघा, हे चारही बाजूनी माझी केळी मी दाखवली. हे एवढं क्षेत्र आहे. हे एक नीमचं झाड आहे, अजून छोटं आहे, वाढायला वेळ लागेल. म्हणजे सेंटरला, म्हणजे पूर्ण शेताच्या सेंटरला बघा, चारही बाजूनी दाखवतो. आणि सेंटरला हा नीमचं झाड लावलेलं आहे. लावलेलं म्हणजे उगलेलं होतं ते, म्हणजे आता मी कायमस्वरूपी ठेवणार आहे. हे झालं. याच्यानंतर आता हा माझा प्रयोग बघू आपण. हे बघा, हे मी आजूबाजूच्या बांधावरील जे खराब झाडे झुडपे होते ते काढले होते. बांधावरचे पूर्ण झाडे झुडपे जे खराब होते, काटेरी झाडे झुडपे काढले. त्या ते बघा, हे लाकूड पण आहे, झाड लाकूड पण आहे. त्यात लाकडासहित त्यांचा एक जे सी बीने मी एक ढीग तयार केलेला होता. बघा, आता हे आपण हे बघा, आजूबाजूला ऊन आहे आणि नीमची ही सावली आहे. आणि परत हा एक प्रयोग आहे इथे, ही जी सोळा एम एमची नळी हे ट्यूबवेलपासून आलेली आहे आणि आल्यानंतर याला वेगवेगळ्या अशा सहा नळ्या लावलेल्या आहे. बघा, इथे हा कॉक आहे, इथून हे सहा नळ्या लावलेल्या आहे आणि पूर्ण ड्रीप फिरवलेली इथे सहा नळ्या टाकलेल्या आहे अशा वेगवेगळ्या अशा फिरून. यात मी पहिले स्प्रिंकलर लावलेलं होतं, परंतु स्प्रिंकलरला प्रॉब्लेम प्रॉब्लेम एक येत होता की याच्यात ते स्प्रिंकलर ह्या वेल चढल्यानंतर ते बंद होऊन जायचे, म्हणून मी ते स्प्रिंकलर काढलेलं आहे. त्याच्या बदल्याने ड्रिपच्या नळ्या टाकलेल्या आहे. म्हणजे कसं हे चोकअप व्हायचा जो प्रश्न आहे किंवा बंद पडायचा प्रश्न तो सॉल्व्ह झाला आहे. बघा, यात झाडं पण उगलेले आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे गिलके वगैरे किंवा आडजात वेगवेगळ्या प्रकारचे वेल चढलेले आहे. आता गिलके पण लागवड झालेली आहे त्यात, पण ते पण उगतील. हे पूर्ण गिलक्याच्या वेलमुळे ते झाकलं जातं. यात मोठमोठे झाड लाकूड आहेत. आता बघा, हे सेंटरला आहे, ते बरोबर पूर्ण शेताच्या सेंटरला आहे. आणि सेंटरलाच का पाहिजे हे पण आपण नंतर बोलू त्याच्यावर. हे बघा, आणि आता फक्त आपण त्या जो मोठा ढीग आहे त्याला एक राऊंड मारून घेऊ. थोडा व्हिडिओ मोठा होऊ शकतो, झाला तरी काही हरकत नाही. हे बघा, सावली आहे, नीमची सावली. आता हा जो नीम आहे, नीमच्या बरोबर हे ईशान्य कोपऱ्यात ढीग केलेला आहे. म्हणजे हा जो ढिगापासून दक्षिण आणि पश्चिम दिशेला हा निम आहे. म्हणजे हे हा समोरचा ईशान्य कोपरा आहे, आग्नेय आणि हे वायव्य कोपऱ्यात लावलेलं आहे. म्हणजे संध्याकाळच्या टायमाला किंवा दोन वाजे तीन वाजेनंतर हे जो चार वाजेची ऊन आहे त्यात हे सावली पडतं. हे बघा आता याच्यात मी जे लाकूड सांगत होतो, हे बघा, हे हे किती जाड लाकूड आहे बघा. हे लाकूड होतं जाड, हे जाड लाकूड मुडलेलं आहे, हे नरम होऊन गेलं आहे बघा, इथून तुटलेलं आहे झाड लाकूड नरम झालं. आता हे आज नाही उद्या कधीतरी कुजतील. हे बघा, हे कुजलेले कुजत आहेत. यात वरतून पाणी चालू आहे आणि सावली आहे, त्यामुळे यात जीवाणू पण असतील, गांडूळ जीवाणू मला बाहेरून आणायची गरज नाही. याच्यात ते येतील कुठून ते पण आपण बोलू त्याच्यावर. हे बघा, बघून घे, फक्त राऊंड मारतोय आपण पूर्ण. हा कमीत कमी मी म्हणतो वीस पंचवीस पन्नास ट्रॉली खत तयार होऊ शकतं. पन्नास नाही झाली, दहा झाली तरी मला लाखमोल आहे. आणि ते नाही, हे कायमस्वरूपी राहणार आहे. म्हणजे लाईफ टाईमसाठी हा जो एवढा ढीग आहे हा कायमस्वरूपी मी सेंटरला ठेवणार आहे. याच्यात एक फायदा होणार आहे. आता बघा, माझ्या शेतात जे गांडूळ आहेत, आता आजूबाजूला ऊन होतं दिवसभर, ते गांडूळ हे ढिगामध्ये आलेले असतील ते किंवा येतील आणि उन्हाच्या टायमाला ना पूर्ण ढिगात राहतील. आणि जेव्हा सावली झाली त्या टायमाला ते बाहेर वर्किंग करायला निघतील. म्हणजे आजूबाजूच्या शेतात जर समजा नांगरटी झालेली आहे आणि त्यांना रस्ते माहिती आहेत, ते बरोबर माझ्या शेतात येतील आणि या ढिगाऱ्यात येतील. त्यांना माहिती आहे की इथे मोठा ढीग आहे आणि मोठा खायला जे आहे त्यांना बायोमास पूर्ण मिळेल. बघा यात अजून लाकूड एक वेळा बघून घेऊ. हे बघा, हे किती मोठं लाकूड आहे. हे असे मोठमोठे लाकूड पण त्यात अटकलेले आहेत. म्हणजे हे बघा, हे हे बघा पायात घुसतील असे काटे आहेत त्यात. म्हणजे आडजात जे खराब आहे, हे बघा, ते इंग्लिश बाबू बाबडीचे काटे आहे पूर्ण. ते हे जे हा जो काटा आहे ना, कुणालाही टुचला तरी बेकार आहे. अशा पद्धतीने हे सेंटरला आहे. मग आता हा जो ढीग आहे, शेतातलं जे एक्स्ट्रा अव अवशेष आहे, समजा आता केळीची पत्ती किंवा कपाशी, कपाशीच्या काड्या वगैरे आपल्याला जर समजा नाही जर झालं तर आपण या ढिगावर टाकू शकतो ते हे सर्व. किंवा आजूबाजूच्या शेतात कोणाकडे जर काही लाकूड वगैरे असले, काड्या असल्या तर मी त्यांना सांगेल, बाबा रे रिकाम्या असल्या तर आणा, मी माझ्या शेतात घेऊन जातो, टाकून देतो हा ढीग. तर प्रत्येक सर्वांनीच करायला पाहिजे असं नाही, पण प्रत्येक शेतात जर असा सेंटरला ढीग असेल किंवा सेंटरला एक बाण टाकायचा, लांब म्हणजे लांब ढीग ठेवायचा, त्याच्यात काय होईल, पूर्ण आपल्या शेतातले जे गांडूळ आहे, जसं उदाहरणार्थ आपण आपल्या घरी दिवसभर आपण उन्हात आपल्या ऑफिसमध्ये किंवा घरात उन्हात असतो, उन्हाच्या वेळेत सावलीच्या टायमाला आपण बाहेर पण निघू शकतो थंडीच्या वेळेत. तसं हे उ म्हणजे जसं आपलं वसतिगृह आहे तसं हे गांडूळ आणि जीवाणूंचे वसतिगृह धरलं तरी चालेल. अशा पद्धतीने मी हा एक नवीन प्रयोग केलेला आहे आणि माझा प्रयोग मी म्हणतो की माझा प्रयोग माझ्यासाठी सक्सेस झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी माझ्या शेतात हा एक ढीग तयार केला. मी लांब ढीग करणार होतो, त्याच्याऐवजी मी सेंटरला हा ढीग केला. का? कारण की मला इथे सावली करायची गरज पडत नाही. इथे हा नीमचं झाड आहे, नीमचं झाड आता छोटं आहे थोडं, पुढे भविष्यात ते मोठं होईलच. ते नीमला आहे ना खतपाणी द्यायचं आणि किंवा नीम म्हणजे थोडासा नीमपासून थोडा दहा पंधरा फूट मी दहा फूट दूर ठेवलेला आहे हा ढीग. हे बघा, हा खूप मोठा ढीग आहे, म्हणजे जवळजवळ जमिनीपासून आठ ते दहा फूट उंच आहे ते आता. आणि याच्यात बघा हे मोठे मोठे खोड पण आहेत त्यात. हे बघा, काठ्यांची खोड पण येते, जोडून पण बघू शकता. आणि ह्या आधी उद्या बघा हे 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 लाकूड पहिले मोठे मोठे झाड लाक काळ्या होते, हे लाकूड होते. हे पहा, हे हे अशा पद्धतीने बनवलेलं आहे. तर याच्यापासून मला माझ्या शेतातलं जे कर्ब आहे आणि परत त्याच्यासोबत हे जे शेतात आहे एक नवीन पद्धत आहे माझ्यासाठी. मला म्हणजे दहा ते पंधरा वर्षापासून जुनी पद्धत आहे, परंतु माझ्यासाठी हे पहिलं वर्ष आहे. तर एक एस आर टी म्हणजे सगुना रिजनरेटिव्ह टेक्निक, म्हणजे कारण की मी ह्या पद्धतीने काय करतात, तण शेतात तण वाढू देतात आणि त्याला तणनाशकाने मारतात. सुकल्यानंतर त्याचे जे बा मुळ्या आहे, मुळ्या जमिनीमध्ये खोलवर गेलेल्या असतात आणि ते सुकल्याच्या नंतर त्यातसुद्धा आपलं एक सेंद्रिय कर्ब तयार होतं आणि तिथेसुद्धा जीवाणू वाढतात. म्हणजे बघा डबल काम होतं, म्हणजे शेतात पूर्ण शेतातसुद्धा जीवाणूंना खाद्य मिळेल आणि हा जो ढिगारा तयार केलेला आहे, वसतिगृह आहे, खानावळ आहे, इथे सगळे जीवाणू इथे एन्जॉय करतील, राहतील. अशा पद्धतीने मी हा एक प्रयोग केलेला आहे. आपणसुद्धा आपल्या शेतात करू शकतात. ठीक आहे, धन्यवाद.